नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. तर मी आता आले दुकानात. बाई, तोंड कसं दिसायला लागलंय. कालचा मेकअप केलेला, किती साबणानं धुतलं तरी पण ते काजळ तसाच राहिलाय, निघतच नाहीये. मग मेकअपच आपला तसा होता, हायफाय 3D makeup होता, 3D. आणि आता बया, आता तोंड कसं दिसतंय बाई. खुशाल एवढं काम सोडून अख्खा दिवस त्याच्यातच घातलाय. मरणाचे ब्लाऊज आहेत शिवायचे. जाऊ द्या मुर्द्या, रोजच काम आहे, एक दिवस काढायचं आहे का नाही बरं. तर आता लागायचं कामाला पटापट. तर फक्त दोनच ब्लाऊज शिवले आणि आता इकडं कटिंग करून ठेवायले. हे तिसरं ब्लाऊज आहे कटिंग करायचं. आणि भरपूर साड्या आल्या, आत्ता पण साड्या आल्या शिवायला. ब्लाऊज हे बघा, सकाळपासून दोन चार हो चार आले असतील. हात शिलाईच्या साड्या तर तशाच आहेत. बापरे, एवढे काम असून काम करू वाटणं गेलं, किती अवघड आहे. <laughs> होय, लोकायला कामं नाहीत. <laughs> काय करा, मोबाईलचं येड लागले, दुसरं काही नाही, मोबाईल. तर आता घेतल्या साड्या पिको फॉल करायला. बघा, व्हाईट साड्या आहे, सोमवारसाठी साठी आहे साड्या. तर तीन झाल्यात, अजून अजून एवढ्या राहिल्यात. सगळीकडं पसाराच पसारा, सगळीकडे ब्लाऊज. एवढ्या पिशवीमध्ये ब्लाऊज आहेत, हे शिवायला आलेले आहेत, ते करायचे साड्या. तिकडं आता 5-6 ब्लाऊज कट करून ठेवलेत. हे पण आत्ता आलेले आहेत, तर त्याचे पण ब्लाऊज आणि पिको फॉलला द्यायचे आहेत. बापरे, किती 8:30 झालेत, बघू शकता 8:30 झालेले आहेत. तर आता एवढे 2-4 राहिले तेवढ्या करते आणि जाते घरी.
तर झालं सगळं ब्लाऊज शिवून वगैरे. तर चाललाय सगळा गर्दा, चिंध्या चिंध्या चिंध्या. सगळे ब्लाऊज उचलून ठेवते आणि साहेबाला लावलं कामाला. जे साड्या हात शिलाई केल्या होत्या ना मी, तर म्हणलं बसले मोबाईल बघत, तर करा म्हणलं घड्या, मी करते इकडं साफसफाई. नाहीतर काय किती पण साफ करा ते चिंध्या तर पडतच राहतात. मग त्यामुळं म्हणलं पटपट घेतले आवरून. 7 7:30 झाले होते. तर चालले ब्लाऊज कट करून ठेवलेले होते ते बाजूला करून टाकले. आणि जे आत्ता साड्या आल्या होत्या तर त्याचे लगेच पटापट ब्लाऊज काढले आणि म्हणलं फॉल वगैरे धुवून टाकले. तर उद्या साहेब आले ना 4 वाजता, म्हणलं लावा त्यांना कामाला, म्हणजे कसं पटापट सगळं उरकलं. एक तर रक्षाबंधनचे खूप ब्लाऊज आलेले आहेत, सगळ्या बायका म्हणतात माझं द्या माझं द्या रक्षाबंधनपर्यंत. आता कुणाकुणाचं द्यायचं बाई. आणि व्हाईट साड्यावरले पण भरपूर ब्लाऊज आलेले आहेत सोमवारसाठी. तर ते ताई आल्या होत्या, तर मी त्यांना ते साडी दाखवली, म्हणलं खूपच छान आहे साडी, तुम्ही पण अशी साडी घ्या, 500 रुपयाचीच आहे म्हणलं, काय जास्त महाग नाही. तर चालले 2-4 साड्या होत्या, त्याच्यातले ब्लाऊज पटापट काढले. हे बघा साडी खूपच छान आहे, ग्रे कलरची आहे आणि व्हाईट ब्लाऊज आहे. तर त्यांच्यासोबतच चालू होतं माझं बोलणं, म्हणलं घ्या तुम्ही पण साडी, खरंच खूप छान आहेत, डेलीसाठी तर खरंच छान होत्या बरं का. मग मला तर आवडतच नाही, मला आता म्हणलं ड्रेसच घेणार आहे बाबा, मी तर साडी नाहीच घेणार, नाहीतर काय. तर हे बघा पटापटा कापून घेतलं आहे, साहेबाला म्हणलं घ्या पटापटा कापून आणि उरका घड्या घाला पटापटा, नाहीतर काय. ते बघा पीस पण खरंच खूप छान आहे. तर त्या ताईला तेच सांगत होते मी, तुम्ही पण घ्या मस्त. तर सगळं आवरलं होतं, तर बसले मोबाईल बघत. तर म्हणलं मोबाईल नका बघू, चला पटकन आपल्याला जायचं आहे डोसा खायला, स्वयंपाक नाही करणार म्हणलं, नाहीतर काय. चलो.
तर आम्ही आलो डोसा खायला, बघू शकता. कोणता घेतला हो? एक मसाले आणि एक पंच का? हा, आणि लय भाजीला फ्लावर. ते माझं आहे, माझं आहे ते, माझं आहे, माझं आहे ते.
माझं नाही, डोसे आहे. नाही का याच्यामध्ये? होय?
असेल ना, असं हे बघा, आहे ना आतमध्ये.
चटणी दे म्हणा. आडवं केलं तिथं.
या मस्त डोसा खायला, लय छान आहे. काय आलं? नाही का? राहू दे, राहू दे, नको नको, राहू दे आता, बस करा. तर हे बघा, हे संपवलं मी, दुसरं मागवलंय. हा पंच डोसा आहे. तो तो कोणता होता हो? मसाला डोसा होता का? तर नंबर 1 आहे, मस्त पैकी. अ, तुम्हाला द्यायचं का याच्यातलं? माय मो घेता, घ्या.
ए मसाला ना, मसाला.
काय?
ए सांबार चिमेवन.
रांजणगावचा नजारा.
ए मसाला ना, चटणी चटणी.
मस्त आहे बरं का, या खायला. मी तर गप्पा गप खायले बाबा. कधीतरी खाय का नाही, रोजचं घरचं खाऊन खाऊन जरा.
मस्त आहे.
<laughs> मस्त आहे का? खा मग पटापट. अजून आईस्क्रीम खायची आपल्याला. हा.
खाऊन वगैरे आलो तर मग रस्त्यामध्ये बघा मस्त जयंती चालू होती, डीजे वगैरे लावून. तर मस्त बाबासाहेबाचे गाणे लावले होते. तर आम्ही काय तिथं 5-10 मिनटं थांबलो, थोडंसं बघितलं. पण आपल्या जयंतीसारखी जयंती होत नाही बरं का. इथं बायका एक पण नाचत नव्हत्या, नाही तर मी पण नाचले असते मस्तपैकी.